विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्या वॉर्ड आपल्या मुलामध्ये सगळ्यांनी मिळून एक जीवानं एक विचारानं सगळ्यांनी पाठिंबा घोषित केला त्याबद्दल मी सगळ्यांचं धन्यवाद बाप्पा असतील सनेम असेल बाप्पा असतील बाकी सर्व नेते मंडळीत आहेत कार्यकर्ते आहेत माझ्याबरोबर सर्वचे तालाजी पाटील पुढे आहेत गाडी आहेत त्यांनी सरगरचे ते पाटील आहेत सरपंच आहेत पण मोल्यामध्ये फटाके वाजायला लागले त्यांना ते आशीर वाटला काय झालं त्यांना आशीर्वाद वाटलं तानाजीराव पुढं वेगळं कसं घडलं हे म्हणलं प्रेमा त्याला काय कोणी तेल मीठ लावलं नाही काय नाही केलं नाही काय केलं हे सगळं प्रेमा पटेल आज सांगत असतील आघाडीवाले काँग्रेसवाले असतील काय काय आमचा काय ठेका घेतलाय काय त्यांच्या साथ वगैरे आता की मुस्लिम समाजाचं मतदान भाजीला पडणार मी पंधरा वीस वर्ष सरपंच आणि आपण पंधरा वर्ष झालं गोविंद पंधरा वर्ष झालं गोविंद आपण कुठेही कुणाला गालबोट लागेल असं कुठेही घडलं नाही सगळ्यांनी संयम पाहून सगळे आपले सण आपले उत्साह आपल्या प्रेरण आपण साजरे केले माझी भूमिका ही असते की सौख्यानं नांदायचं व्यवसाय नांदायचं कुठं गालबोट लागलं नाही आपल्या मिरजला कुठे गालबोट लागणार नाही ह्या प्रयत्न आपण करायचं काही लोक मुद्दा करतात की दोन हजार नऊ साली दंगल झाली ही दंगल हिंदू मुस्लिम झालेली नाही पहिलं सांगतो तुम्हाला त्याचा मी आय विटनेस आहे मी भोगले ते तुम्हाला माहिती आहे ही दंगल झाली प्रशासन आणि आपलं जनता ह्यामध्ये झाली मला सांगा त्यावेळेला कोणाच्या तर हिंदूचं एखादा ड्रॉप रक्त पडलं का नाही मुस्लिमचा तर ड्रॉप रक्त पडलं का कोणाला मारामारी कोणा झाली का फक्त प्रशासन टाईट होतं तो वी एस पी टाईट होता त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम झाला आणि आपल्यामध्ये विषमता तयार झाली आता मग हे सांगितलं आपली पोळू भाजन घेण्यासाठी हे लोक आपल्यामध्ये भीन तयार करत आहेत आणि भीन तयार करून फायदा करत आहेत आता मी सांगा पंधरा वर्ष तुमच्यामध्ये मी कुणाचं वाईट चिंतलं कधीच मला हात करून सांगा भाऊ आमचं तुम्ही वाईट चिंतलं आमच्यावर पोलीस केस केल्या किंवा के आम्हाला काय केलं काय गुंडगिरी केली कुठं काय केली मला दाखवून कधीच नाही आहे इव्हन मला अभिमान वाटला त्यावेळी मुख्यमंत्री लाडकी बहिणीचं ज्यावेळी नोंद करायला आपल्या ऑफिस मी चालू केलं आपण कारण नोंदणीचा जाणार कुठं नोंदणी करणार कुठं काय करणार मग दलाली येतात मध्ये मग ते घे पाचशे रुपये दोनशे रुपये असे करतात त्यामुळे मी म्हटलं बाप्पा ना की आपण ऑफिसमध्ये चालू करू पाच कॅम्प्युटर लावले पाच स्टाफ लावला तिथं आणि आपण नोंदणी केली पण मला अभिमान वाटतो माझ्या मुस्लिम समाजाच्या माझ्या बहिणी सगळ्या लाईनमध्ये उभा राहून तिने नोंदणी केल्या आज त्यांच्या आखोला पैसे आले आज त्यांच्या आखवारला पैसे असेल माझी भावना जर वेगळी असते तर मी काय म्हणलं असतं बाबा गुण आहे ना पण ती भावना नाही आहे एकदा आपल्या देशातल्या सगळ्या आपल्या राज्यातल्या सगळ्या आपल्या तालुक्यातल्या सगळ्या ज्या माता बहिणी आहेत त्या माता बहिणी त्याला कुठल्या जातीच्या प्रांताच्या धर्माच्या हा विषय माझ्याकडं नसतो माझ्या ऑफिसमध्ये मा कुणी आला आता फोन येत नसेल तो भाग वेगळा आहे पण माझ्या ऑफिस आल्यानंतर कुणी आला तर त्याच्या पदरात मी त्याचं काम टाकतो आणि करायचा निश्चितच मी प्रयत्न करतो तो मुस्लिम्स आहे तू हिंदू आहे तू लिंगायत आहे तू जैन आहे तो दल दलित आहेस असं मी कधीही कुणाला म्हणलं नाही आणि म्हणलं असेल तर मला कुणीही मला माझ्या समोर द्यावं मी मिरजचा मिरज माझी जनता माझी मी जनतेचा उदाहरण तुम्हाला मिळणार नाहीये की जेणेकरून कुठेतरी गालबोट लागेल किंवा माझा एखादा कार्यकर्ता कुठल्याही समाजात असला तो नाराज होईल आणि माझ्यापासून बाहेर पडला असं कधीही कृष्य मी केलेलं नाही आणि आता हे काय सांगतायत की मतदान सगळं आम्हालाच मिळणार अरे जनता आहे कुणाला दिल ते मतदान दिल ना बघूया ना त्यामुळे काय मतदान दिलं नाही दिलं म्हणून काय तीन टम मी काय प्रेम पडलो नाही आहे बरं मला तीन वेळा नियम असा होता की एक एक अफवाशी उठली मध्ये तरी की दोन वेळाच मेरुजाचा आमदार होतो तिसऱ्या वेळ होत नाही तो शाप आहे मेरुजाला <laughs> शांत बसा शाप आपण पुसून काढू आणि शापून काढलो आपण हायड्राईक केली तिसऱ्या वेळ निवडून आलो आपण सगळ्यांचे आशीर्वाद काय मी तुम्हाला हे म्हणत नाहीये डायरेक्टली येणारे लोक वेगळे आहेत अन डायरेक्टली पण काम करणारे लोक खूप आहेत ही अंडरग्राऊंड शक्ती आहे ना ही पण मागं लागली आणि त्यामुळे आपण निवडून आलो प्रत्येक वेळ असं नसतो तुम्ही मतदान दिलंच नसेल दिलं असेल ते मला माहीत नाही आहे पण प्रत्येक वेळी दहा बारा हजार लीड मला शहरात पडतं ना हे मतदान येतं कुठं नाही आहे तर आहे ना आत तर ताकद मागं माझ्या उभी राहिलेली आहे ना हे हो महत्त्वाचं आहे ना तर त्यामुळं आपल्याला चिंता करायची जरूर नाही आहे जोपर्यंत मिळत आहे तोपर्यंत तुम्हाला संरक्षण सु सुरक्षितता ही निश्चित मिळते आपण सगळ्यांनी उडागुरून लांधायचं आहे आपल्याला सगळं करायचं आहे आणि ते झाला झालं आपण आणि आता वरचेही लोक म्हणायला लागले भाऊ पंधरा वर्ष झालं पण पुन्हा कधी गारबोट लागणार असं बघलं नाही तुमचे सण करतो आम्ही तुमच्या सणाला येतो आमचे सण करतो आमच्या सणाला तुम्ही आता मिळून मिळून आपले सगळे सण करतो आपण त्यामध्ये कोणी चिंता करण्याची जरूर नाही आहे आता मगाशी आपण सांगितलं की उद्योगधंद्यासाठी आता पुढली पाच वर्ष तोच धंदा आहे माझा उद्योग उभा करायचा बरोबर ना त्यामुळं निश्चितच लागतील ला, आपले लोक रिक्षावाले हे वाले करता, करता। बाकी धंदा करतात हातावरचं पोट करतात सगळं करतात त्यामध्ये त्यांनाही संरक्षण आपण देतो आता रिक्षावाल्यांना आपण प्रत्येक ठिकाणी संरक्षण देत असतो बाकी कामांना संशय देतो आपले हातगाडीवाले त्यांना संरक्षण देत असतो अरे हातावरचं पोट आहे बरोबर ना त्यांना हकलायचं आणि त्यांना हे करायचं त्यांना हे करायचं कसं आहे त्यांचं हातावरचं पोट आहे देवजवळ बसले तर संध्याकाळी त्यांची रोजीरोटी चालते पण त्यांच्या रोजीरोटी पाहिजे असा का आपण असं कृत्य कधीही होणार नाही मी करणार नाही हे आज मी तुला सांगतो तर त्या दृष्टिकोनातून आपण काम करत असताना आज विचार करण्याची गोष्ट आहे की जर भिंत बांधून जर फायदा करणारे लोक असतील कोण तर ते बाजूला सारायला ला लागेल आपणाला आणि आपणाला एक डायरेक्टली आपल्याला डिसिशन घ्यावं लागेल की आपलं संरक्षण आपणाला फायदा आपला विकास होत असेल तर विकासाला मतदान दिलं पाहिजे आपल्याला राष्ट्राला मत मतदान दिलं पाहिजे आपणाला आज आपल्या मिरसला आपल्या शहराला मतदान दिलं पाहिजे आपणाला त्या दृष्टिकोनातून वीस तारखेला कमळाचं फुटन आपण द्यावा अरे काय काय नुकसान काय केलं हे तर सांगा कोण कुठं तर काय तर बोललं की त्याची व्हायरल होत झालं बॉम्बईला काय अर्थ आहे त्याला हा चार सार केल्यानंतर आम्ही पाकिस्तानला पाठवून नागरिक सद्ध करू होऊ शकतं का ते होऊ शकतं का कर्नाटकची चार गावं आम्ही माझ्या लहानपासून चाललंय अजूनपर्यंत चार गावं